आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चौगाव येथील एस एस फार्ममध्ये "तुनी मिठी मिठी बात ही पहिली मुलाखत" या अहिराणी गाण्याचे चित्रीकरण. तालुक्यात प्रथमच अहिराणी गाण्याचे चित्रीकरण. सटाणा. सध्या महाराष्ट्रामध्ये अहिराणी तसेच आदिवासी गाण्यांनी चांगलीच क्रेज निर्माण केली आहे. नव्याने येऊ घातलेल्या "तुनी मिठी मिठी बात ही पहिली मुलाखत", चल बस म्हणा गाडीवर तुला खानदेश फिरवसू यार या अहिराणी गाण्याचे बागलाण तालुक्यातील एस एस फार्म चौगाव येथे नुकतेच चित्रीकरण पूर्ण करण्यात आले. नाशिक येथील दिग्दर्शक समाधान बेलदार यांनी या गाण्याचे दिग्दर्शन केले असून कोरिओग्राफर म्हणून प्रदीप सिंग राजपूत होते. या गाण्यात बागलाण तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील इंद्रजित खरे या कलाकाराचे नव्याने पदार्पण होत आहे. तर त्याच्या जोडीला चोपडा येथील भावना पाटील या प्रमुख भूमिकेत असून चाळीसगावचे दीपक पाटील व जळगाव येथील अनामिका घेई सहकलाकार आहेत. गाण्याचे गीत नवीन जाधव यांनी लिहिले असून याला दीपक पाटील व भाग्यश्री साठे यांनी आवाज दिलाय. तर कॅमेरामन घनश्याम सपकाळे यांनी चित्रीकरण केले आहे. तर कोरस डान्सर म्हणून ब्राह्मणगाव येथील यूट्यूब चॅनेलचा डान्सर ग्रुप होता. बागलाण तालुक्यात प्रथमच एखाद्या अहिराणी गाण्याचे पूर्ण चित्रीकरण होण्याची ही पहिलीच वेळ आहे. या चित्रीकरणासाठी तालुक्यातील चौगाव येथील एस एस फार्मची निवड करण्यात आली होती. पूर्ण दिवसभर या गाण्याचे चित्रीकरणाचे काम सुरू होते. यासाठी एस एस फार्मचे संचालक सचिन पाटील यांचे व तेथील कर्मचारी यांचे मोठे सहकार्य लाभले. चित्रीकरणाचा शुभारंभ बागलाण वृत्तांत न्यूज मुख्य संपादक संतोष जाधव व पोलीस मित्र समितीचे राज्य अध्यक्ष आनंद दाणी यांनी नारळ वाढवून केला. यावेळी संजय गरुड, बागलाण वृत्तांत न्यूजचे सहसंपादक सचिन सोनवणे, राहुल सोळंकी, रावसाहेब कुमावत, किशोर म्हसदे, रणधीर भामरे उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.